अन्नाला आपण, अग्नीला आपण आंबेमोहर तांदूळाचा भात आणि जी आहुती देतोय मंत्र म्हणत, ओम अग्नये स्वाहा, ओम अग्नये स्वाहा. आलेल्या चार नावांसाठी आपली आहे अग्निहोत्र उपासना सुरू आहे. यामध्ये प्रथमेश विचारे, संतोष चाचड, प्रकाश कारेकर, प्रसाद कारेकर आणि सुभाष ठाकरे, प्रथमेश विचारे या चौघांचा समावेश आहे. आणि सर्वांच्या घरी सुख, समृद्धी, आरोग्य, संपत्ती सर्व सर्व लाभो. आणि ज्यांना अजूनही या उपासनेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी संपर्क साधा. हा वर्षभर उपक्रम आहे आणि जितके जास्तीत जास्त जणांसाठी करू तितके जास्तीत जास्त जणांना ह्याचा फायदा निश्चित होईल. आणि हे तुमच्यासाठी कार्य करताना मलाही खूप आनंद होतो आहे. तेव्हा नक्कीच या आपल्या साधनेला जोडले जा अशी मी आपणास विनंती करेन. श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः. सर्व सर्व आपल्या देवतांची नावं घेऊन आपण त्यांना प्रार्थना करून अग्नीला आपण घास घातलेला आहे. ओम अग्नी आयही वितये गृह्णो हव्यदातये निहोता सत्सी बहिर्षी. ओम प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये. ओम इंद्राय स्वाहा इदम् इंद्राय. अग्नये स्वाहा इदम् अग्नये. सोमाय स्वाहा इदं सोमाय. ओम भू स्वाहा इदम् अग्नये. ओम भुवा स्वाहा इदं सूर्याय. ओम त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान देवस्य हेडो वयवासिष्ठा यजिष्ठो वह्नितं शोचूचनो.